बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण तिसरे. थंडगार सकाळची आल्हाददायकता संपली होती. सूर्याची किरणं चढत निघालेली. संपतरावांच्या वाड्यात ही सकाळची गडबड संपली होती. शिरीष कॉलेजला गेला होता. सुनीताही शाळेला गेली होती. गोट्यातल्या मशीनच्या धारा काढून लखू वाड्याच्या ढेलजत दगडी जोत्यावर पाय सोडून बसलेला. त्याच्या डोक्यात रात्री संपतराव बोललेलं वाक्य मधूनच उसळी घेऊन त्याला विचार करायला लावित होतं. त्याला संपतराव म्हणाले होते, माझं काहीच होणार नाही, पण विनाकारण तुम्हीच बलात्काराच्या केसमध्ये अडकून मरशीला. लखू त्याच्या परीनं संपतरावांच्या या बोलण्याचं उत्तर शोधित होता. ते त्याला सापडत नव्हतं. तो पुन्हा पुन्हा डोकं खाजवीत होता. एकदाच त्याला उत्तर सापडलं आणि तो स्वतःशीच पुटपुटला, कळलं, त्या रात्री आपण बी पुरीला भोगली होती. ती हो बलात्कारच, बळजबरी म्हणजे बलात्कारच. पण ते समद मालकांच्याच इशारानं झालं होतं. मग आमच्या व केस कशा पायी? हेलाच म्हणायचं गरीब दानीला दिलं. त्याचवेळी लखूच्या कानावर आवाज आला, काय लखूबा, काय आपल्याशीच बोलताय? त्या आवाजानं लखू हडबडला. तो चटकन जोत्यावरून खाली उतरला आणि वाड्याच्या दरवाजात बघत उभा राहिला. आवाज केरबा कदमाचा होता. त्याच्यासमोरच दरवाजात केरबा कदम उभा होता आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला गावचे सरपंच मानकोजी शिंदे व सातपुते तलाठी उभे होते. त्यांना बघून लखूचा गोंधळ झाला. तो घाईनच त्यांना म्हणाला, राम राम सरपंच, राम राम अण्णासाहेब. पुन्हा केरबानं लखूला आवाज दिला, मालक काय करत्यात? जी अजून उठलं नाहीत, रात्री येळानं घराकडे आली ती. असं केरबा बोलताच तलाठी अण्णासाहेबांनी आपल्या मनगटावरच्या घड्याळात पाहिलं आणि म्हणाले, 9:30 होऊन गेले, अजून झोपल्यात? हा, वहिनी साहेबांनी उठवायला सांगतो, तवर तुम्ही सोप्याला बैठकीवर बसा. असं म्हणून लखू सोप्याच्या पायऱ्या चढून आतल्या घरात गेला. त्याच्या पाठीमागून ते तिघही सोप्यातल्या बैठकीवर जाऊन बसली. लखू आतून पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आला. पाण्याचा तांब्या सरपंचांच्या पुढं ठेवीत तो म्हणाला, वहिनी साहेबासनी मालकासनी उठवायला सांगितलंय.
माझ घरात पावलं वाजली. अनुसया मधल्या जिन्यावरून माडीवर गेली. संपतरावांचा अजूनही डोळा लागलेलाच. उत्तानं पडून ते बडबडत होते.
केरवा, उचल मड, उचल. या कानाचं त्या कानाला कळता कामा नये.
त्यांचं ते झोपेतलं बोलणं ऐकून अनुसयाच्या छातीत धस्स झालं. घाबऱ्या घोबऱ्या ती पुढं झाली. संपतरावांना हलवून उठवत म्हणाली, अहो अहो, उठला का? काय बडबडताय? अहो. संपतरावांना जाग आली. डोळे चोळत ते उठून अंथरुणावर बसले. समोरच्या खिडकीतून बाहेरची ऊन पाहत म्हणाले, बरंच उजाडलं वाटतं. तेवढ्यात अनु म्हणाली, असं झोपेत काय बडबडत होतात? कोणाचं मढ? कसलं मढ? आणि या कानाचं त्या कानाला नको? म्हणजे मी मोठ्यानं बडबडत होतो? असं संपतरावांनी गंभीरपणे अनुलाच विचारलं. तेव्हा ती म्हणाली, होय, तुम्ही झोपेत असंच काहीतरी बडबडत होतात. संपतराव गोंधळले, पण लगेच स्वतःला सावरून म्हणाले, फार वाईट स्वप्न पडलं होतं बघ. स्वप्नात काय येईल आणि काय नाही याचा नेम नाही. असं म्हणतच ते अंथरुणावरून उठून उभे राहिले. अनु म्हणाली, खाली सरपंच आणि तलाठी साहेब आलेत, चला लवकर. सरपंच आणि तलाठ्यांचं नाव निघताच संपतराव घाईनं जिना उतरून सोप्यात आले. एकमेकांना राम राम झडले. संपतराव त्या दोघांना म्हणाले, चहा घ्या, तोपर्यंत आलोच आटोपून. संपतराव आतल्या घरात निघून गेले. लखू बैठकीवरच्या चहा पाण्याच्या तजवीजीला लागला. तासाभरातच संपतराव आवराआवरी करून प्रसन्न मनाने बैठकीवर आले. ताटकळून गेलेले सरपंच संपतरावांना म्हणाले, ह धनी, बोला, काय काम काढलं होतं? पुढ्यातल्या पानपुड्यातील खाऊची पानं उचलून त्याला चुना पुसत संपतराव म्हणाले, आमच्या जमिनीच्या निकालाचं कळलं असेलच. आमदार साहेब, ते कालच समजलंय. प्रांत साहेबांचा निकाल तुमच्यासारखाच झालाय ना? असं मध्येच तलाठी बोलले. तेव्हा सातपुते अण्णासाहेबांच्याकडे पाहत आमदार म्हणाले, पण अण्णासाहेब, निकाल आमच्यासारखा लागून सुद्धा आम्ही समाधानी नाही. त्यावर आश्चर्ययुक्त नजर करीत सरपंच मानकोजी शिंदे म्हणाले, आमदार साहेब, झालं तेवढं पुष्कळ झालं. निकाल तुमच्यासारखा झाला ना, मग आणखी काय वाईट झालं?
सरपंचांचं ऐकून घेऊन आमदार म्हणाले, सरपंच, किती झालं तरी आपण राजकारणी समाजसेवक. ही असली कोर्ट कचेऱ्याची प्रकरणं आपल्यासारख्यांना शोभा देत नाहीत. एकरभर जमीन असली काय आणि नसली काय, सारखंच. संपतरावांच्या बोलण्याचा अर्थच लागत नव्हता. सरपंच आणि तलाठी त्यांच्या तोंडाकडे पाहत होते. परत संपतराव म्हणाले, सरपंच, हे प्रकरण मिटवून घ्यावं असा माझा विचार आहे, म्हणून तुमचा सल्ला घ्यावा वाटलं. पण आम्ही काय सल्ला देणार? माझ्या मते मिटवून घेणं हा सुद्धा आपला अपमानच नाही का? तात्या पाटील करून करून काय करणार आहे? दिवाणी कोर्टात जाईल एवढंच ना. दिवाणी कोर्टाची भीती नाही हो. आपण सर्वजण एकाच गावात राहायचं आणि कारण नसताना एकमेकांविषयी वैरभाव जोपासायचा हे मला आवडत नाही, असं आमदार म्हणताच तलाठी बोलले. असं होतं तर कशासाठी शेतांच्या उतार्यावर अदलाबदल करायला लावलीत? अण्णासाहेब, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण मलाही तात्या पाटलाला काही गोष्टी आम्हालाही करता येतात हे दाखवून द्यायचं होतं आणि आमची ताकदही दाखवायची होती. हे सगळं तुमचं झालं हो, पण गाव काय चर्चा करील? नाहीतर आज गाव काय चर्चा करतंय? माणसं पाठीमागं बोलतातच ना की आमदारांनी अन्यायानं तात्याची जमीन घशात घातली म्हणून. असं आमदार बोलता सरपंच व तलाठी निरुत्तर झाले. त्या दोघांनाही जमिनीचा सगळा इतिहास ठाऊक होता. तलाठी तर प्रत्यक्ष प्रकरणातच गुंतला होता. पुन्हा आमदारच म्हणाले, सरपंच, आम्ही तुमच्यामार्फत तात्या पाटलांपुढं मैत्रीचा हात करणार आहोत. समेट तुम्ही घडवून आणायचा. आणि तलाठी साहेब, त्या रानाच्या नोंदी परत तात्याच्या नावावरच करायच्या आहेत, हे तुम्हीही लक्षात ठेवा. तलाट्याला काय चाललंय हे काही समजत नव्हतं. सरपंचाच्या डोक्यात थोडंफार राजकारण आलं होतं, त्यामुळं ते म्हणाले, ठीक आहे तर मी आजच तात्या पाटलांची भेट घेईन आणि तुमचा मैत्रीचा प्रस्ताव त्यांच्या कानावर घालीन. यातून जर चांगलंच घडणार असेल तर मलाही पाहिजेलच आहे, असं सरपंचाने आश्वासन दिलं. तलाट्यानंही मान डोलावली. बैठक उठली. सरपंच सोफ्याच्या पायऱ्या उतरून वाड्याच्या दरवाजापर्यंत आले. त्यांच्या पाठीमागून आमदार आले. दरवाजाजवळ पुन्हा एकदा ते सरपंचांना म्हणाले, सरपंच, आपल्याला अजून बरंच राजकारण करायचं आहे. त्या दृष्टीनं तात्याच्या मनात विश्वास निर्माण व्हायला पाहिजे. तुम्ही निश्चिंत राहावा, असं म्हणून सरपंच तलाठ्यासह वाड्यातून बाहेर पडले. आपल्या एक पाखी कुंभारी कौलारू घराच्या बाहेरील खोलीत तात्या एका जुन्या डेस्क समोर घोंगडं अंथरून त्या घोंगड्यावर मांडी घालून बसले होते. त्यांच्या पुढ्यातल्या लाकडी डेस्कवर अंतर्देशी पत्राची कोरी घडी पसरून ठेवलेली होती. हातात टोपण काढलेला शाईचा पेन होता. तो पेन सरसावून तात्या बारीक डोळे करून डेस्कवरच्या पत्रावर वाकले आणि त्यांनी अक्षरं लिहिली. चिरंजीव विजय यासी अनेक शुभाशीर्वाद. पत्र लिहिण्यास कारण की आणि आणि भिंतीवरच्या मधल्या चौकटीवर अडकवलेल्या घड्याळात दुपारचे 12चे टोल वाजू लागले. क्षणभर तात्यांच्या हातातला पेन थांबला. घड्याळाच्या 12 टोलांचे ध्वनी संपले. स्वयंपाकघरातून तात्यांच्या सुनेनं रत्नानं हाक दिली,
मामनजी, 12 वाजलेत, जेवून घ्या, जेवण तयार झालंय.
हा हा घेतो. विजयला पत्र लिहायला घेतलंय, ते पूर्ण करतो आणि बसतो जेवायला, असं म्हणून तात्याने पुन्हा पेन उचलला. तोच दारात कातडी पायतानांचा कुरकुरणारा आवाज आला. ती पायतानांची कुरकुर त्यांच्या घराच्या चौकटीपर्यंत आली. तात्याने हातातला पेन डेस्कवर ठेवीत वर मान करून समोरच्या चौकटीत पाहिलं. चौकटीत गावचे सरपंच मानकोजी शिंदे उभे होते. उजव्या हातात वर उचलून धरल्या आपल्या धोत्राचा सोगा सोडून देऊन तोच हात कपाळाशी नेत सरपंच तात्यांच्याकडे बघत म्हणाले, राम राम पाटील. यावं यावं सरपंच यावं, म्हणत तात्या जागचे उठून चौकटीपर्यंत गेले. आपल्या पायातल्या कातडी चपला उंबऱ्याबाहेर ठेवून सरपंच आत आले. तात्यानं अदबीनं त्यांना तिथल्या स्कॉटवर बसवलं आणि मधल्या चौकटीत वाकून म्हणाले, रत्ना, सरपंच आलेत, चहा ठेव, असं म्हणून सरपंचाकडे बघत तात्याने विचारलं, बरं येणं केलं सरपंच, काय काम काढलात? कामाचं निवांतपणे बोलू, असं म्हणून सरपंचांनी तात्यांची ख्याली खुशाली विचारली, प्रकृतीची विचारपूस केली. बोलता बोलता तात्यांना म्हणाले, तात्या नातवंड किती? हे एक नातू आहे, 5व्या इयत्तेत शिकतोय, तात्या म्हणाले. आतून हाक आली,
चहा झालाय.
तात्या आत जाऊन चहाचा कप घेऊन आले. कशाला तसदी घेतली, चहाची काय गरज होती?
असं म्हणत सरपंचांनी कपातला चहा संपवला. चहाचा रिकामा कप खाली ठेवून धोत्राच्या सोग्यानं आपल्या झुपकेदार मिशा पुसल्या. तात्यांनी सुपारी कातून सरपंचांच्या हातावर ठेवली. सुपारी तोंडात टाकून सरपंच म्हणाले, तात्या, मी एका महत्वाच्या कामासाठी आलोय. बोला. तात्यांनी सूर दिला. तुमच्या जमिनीचा निकाल समजला. सरपंच असं म्हणताच तात्या तडकलेच. सरपंचांना म्हणाले, सत्याचं युग संपलंय. खिशात पैसे आणि हातात सत्ता असली की काहीही होऊ शकतं. त्यातलाच हाही निकाल म्हणायचा. तात्या रागानच बोलले, तरीही पडत्या आवाजात सरपंच म्हणाले, तात्या, तुमची बाजू सत्याची आहे हे उभा गाव जाणतो, मीही जाणतोय. पण पण सत्तेपुढं खरं चालत नाही. तरीही सरपंच अडखळले. तेव्हा तात्या म्हणाले, तरीही काय? तरीही काय? सरपंच, स्पष्ट बोला. असला अन्याय माझ्यासारख्यावर होत असेल तर या गावात सर्वसामान्य माणसांनी जगावं कसं? सरपंच निरुत्तर झाले. पुन्हा तात्याच म्हणाले, सरपंच, मी त्या जमिनीवर तुळशीपत्र ठेवलंय, पण यापुढं आमदारांना त्यांचे वाईट दिवस दाखवून देईन, अन्यायाला वाचा फोडीन. त्यांच्याकडे बळाची भाषा असली तरी महात्मा गांधींनी आम्हाला दिलं उपोषणाचं शस्त्र त्यांच्या बळापेक्षा श्रेष्ठ आहे. असं तात्या बडबडत होते. त्यांना थांबवून सरपंच म्हणाले, पण तात्या, ही एकेरीची भाषा कशासाठी वापरता? यापुढे याच मार्गाने जावं लागेल. आमदाराला त्याची जागा दाखवून द्यावीच लागेल. तुमचं सगळं खरं आहे, पण म्हणतो यातून पुन्हा एकोपा होऊ शकत नाही का? आमदारांनी जर तुमच्याकडे मित्रत्वाचा हात केला तरीही तुम्ही त्यांच्याशी शत्रुत्व करणार आहात काय? असं सरपंचांनी विचारताच तात्या अवाक झाले. सरपंच काय बोलतात ते त्यांना उमगेना. त्यावर सरपंच तात्यांना म्हणाले, तात्या, मी सकाळीच आमदार साहेबांना भेटलोय. त्यांनाही चार गोष्टी समजावून सांगितल्यात. तेव्हा त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन हे प्रकरण संपवण्याचा शब्द दिला आहे. यावर तुमचं मत मला पाहिजे म्हणून तुमच्याकडे आलोय.
त्यावर तात्या आवाज चढवून म्हणाले, सरपंच, ह्या असल्या गोष्टी तुम्हाला तरी कशा पटत्यात? तलाट्यापासून प्रांतापर्यंतची मंडळी आमदारांना हाताशी धरून माझी 1 एकर जमीन बळकावली आणि वर ह्या असल्या गप्पा मारता? तात्या, तुमची जमीन तुम्हाला परत मिळेल, त्याबद्दल चिंता नको. तुमची जमीन तुम्हाला परत देऊनच आमदारांचा आणि तुमचा समेट घडवून आणला जाईल. पाहिजे तर मी तुमच्या बाजूने आहे असं समजा. असा शब्द सरपंचाने देताच तात्या गोंधळले, शांत झाले. सरपंचांना म्हणाले, हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे म्हणूनच मी मध्यस्थी करतोय. उद्या सकाळी याबद्दल ग्रामपंचायतीत बैठक घेऊ आणि तिथंच हा विषय संपवून टाकू. मग तर झालं ना? असं सरपंच म्हणाले. एकाएकी आमदारानं घेतलेली माघार तात्यांना पटत नव्हती, तरीही ते सरपंचांच्या शब्दाला हो म्हणाले. आपली मध्यस्थी यशस्वी झाल्याचं समाधान सरपंचांना मिळालं. त्या समाधानातच तात्यांशी हस्तांदोलन करून सरपंच उठले आणि तात्यांचा निरोप घेऊन निघून गेले. सरपंच निघून जाताच मघापासून आतून बारीक कान देऊन त्या दोघांचा बाहेर चालला संवाद ऐकणारी रत्ना बाहेर आली. ती तात्यांना म्हणाली, मामनजी, सरपंच बोलले ते तुम्हाला पटतं का? यातही त्या आमदाराची काहीतरी चाल असावी. बघू बघू पुरी, काय काय घडतंय त्यावर आपला निर्णय ठरवू मग. असं म्हणून तात्याने डेस्कवरचं विजयला लिहायला घेतलेलं पत्र घडी करून डेस्कमध्ये ठेवलं. ते पाहून रत्ना म्हणाली, पत्र लिहायचं काय झालं? बघू, उद्याच्या बैठकीत काय ठरतंय ते पाहून नंतरच लिहू मग. रत्नानं जेवणाचं ताट मांडलं आणि हातपाय धुवून तात्या समाधानानं जेवायला बसले. जेवण आटोपून तात्या दुपारच्या वाम कुक्षीसाठी सोप्यातल्या कॉटवर कलंडले. बाहेर रस्त्यावर दुपारची उन्हं रखरखत होती, त्यामुळे रस्ता निर्मनुष्य झाला होता. सर्वत्र शांतता होती. तात्या डाव्या कुशीवर पडून होते. पोटातल्या अन्नाची गुंगी डोळ्यावर चढत निघाली. तात्यांना झोपेनं घेरलं. नकळत डुलकी लागत होती. तेवढ्यात तात्यांना जाधवाचा भैरू पैलवान आठवला. तशी त्यांच्या डोळ्यांवरची गुंगी हटली. ते अस्वस्थ झाले. ते कुशीवरून वळले आणि उतानी झाले. त्यांनी उजवा हात डोळ्यावर आडवा धरला. मनातला विचार झटकण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांच्या डोळ्यांसमोरून भैरू जाईना. त्यांची विचारचक्र भैरूभोवतीच गरगरत राहिली.
त्या दिवशीही अशीच दुपार होती. तात्या शेतात होते. विहिरीवर पाण्याची मोटार सुरू होती. उसाच्या फडाला पाणी सोडलं होतं. उसाच्या फडात दोन मजूर उसाच्या सऱ्यामधली दारं मोडून उसाला पाणी देत होतं. उसाकडच्या बांधा बांधाने फिरत तात्या केळीच्या बागेत आले. उन्हाची रखरख अंग पोळून काढीत होती. केळीच्या बागेत आल्यानंतर तात्यांना थोडासा गारवा वाटला. त्या गारव्यात मनही उल्हासित झालं. मग तात्याने तिथल्याच एका केळीखालच्या मातीच्या भोंड्यावर बसकन मारली. डोक्यावरची टोपी उतरून बाजूला ठेवली. त्यांची नजर संपूर्ण केळीच्या बागेतून बराच वेळ फिरत राहिली. अनेक केळी घडांनी वाकल्या होत्या. ते पाहून तात्यांचं मन आनंदलं. तात्यांची भिरभिरती नजर केळीच्या बागेतून पुढे गेल्या पायवाटेवर गेली. ती पायवाट शिवारातील अनेक बांध धरूनच थेट जाधव मळ्याच्या दिशेनं गेली होती. तात्यांनी नजर बारीक केली. त्यांच्या नजरेस भैरू पैलवान दिसला. तो जाधव मळ्याकडून आलेल्या पायवाटनं त्यांच्या मळ्याच्या दिशेनंच येत होता. तात्यांच्या मनात आलं, भर दुपारचाच भैरू इकडं काय हवा? एरवी कधीच तो फारसा मळ्याकडे येत नव्हता. गावात जाता येता तो तालमीच्या कोपऱ्यावर भेटतो तेव्हा मात्र आदबीनं नमस्कार करतो. भैरू बांध ओलांडून केळीच्या बागेकडे आला. दुरूनच त्यानं तात्यांना पाहिलं होतं. जवळ येताच नेहमीसारखं त्यानं तात्यांना नमस्कार घातला. ये भैरू, आज मळ्याकडे कसा काय? असं म्हणत तात्याने भैरूला आपल्या शेजारी बसण्याची खूण केली. डोकीला बांधलेली लाल रुमालाची टापर सोडून भैरूनं केळीखालच्या मातीत अंतरली आणि त्यावर अलकट पालकट घालून तो बसला. भैरूच्या चेहऱ्यावर उदासीनता जाणवत होती. कोणत्या तरी मोठ्या संकटात अडकल्यासारखी त्याची भावमुद्रा भासत होती. त्यावरून तो काहीतरी खास कामासाठीच आपल्याकडे आलाय हे तात्यांनी ओळखलं. ते ओळखूनच ते म्हणाले, बोल भैरू, काय काम काढलंस? काम तसं विशेष नाही म्हणा. असं म्हणून भैरू थांबला. विचारात गुरफटल्यासारखा नखानं जमिनीवरची माती टोकरू लागला. त्यावरून भैरू खूपच अस्वस्थ आहे हे तात्यांना जाणवलं. म्हणून ते मुद्दामच त्याला म्हणाले, काय असेल ते सांग. माझ्याकडून तुझं काय काम होणार असेल तर जरूर करीन. काय पाहिजे बोल. त्यावर खाली मान घालूनच भैरू म्हणाला, मला तुमच्याकडनं काही बी नको आहे, पण तुम्हाला एक एक गोष्ट सांगायची आहे. भैरूला काहीतरी खास बोलायचं होतं म्हणून तात्या म्हणाले, काय सांगायचं असेल ते सांग. तू जे सांगशील ते तुझ्या माझ्यातच राहील. तात्याने भैरूला शब्द दिला. त्या शब्दानं भैरू भारावला. पुढं वाकून तात्यांच्या पायावर हात ठेवून तो म्हणाला, तात्या, तुम्हाला खंडोबाची आण आहे. म्या सांगीन ते फक्त मनात ठेवा. माझ्या बी जीवाला धोका आहे. त्या भैरूच्या वाक्यानं तात्या चपापले. भैरूच्या जीवाला धोका आहे हे ऐकून त्यांना वाटलं की भैरू निश्चितपणे गावगुंडीच्या कोणत्या तरी मोठ्या प्रकरणात अडकला आहे. त्याला सहकार्य करायलाच हवं या विचाराने तात्या भैरूला म्हणाले, भैरू, तुझ्यासारख्या पैलवानाला कसला धोका निर्माण झालाय? आणि तू तर पूर्वीपासून आमदारांच्या पार्टीचंच काम करतोस, त्यांच्या बाजूने हाणामाऱ्या करायला आघाडीवर असतोस, आणि आज तुलाच धोका झाला? तात्या असं बोलताच भैरूचे डोळे पाणावले. तो सद्गदित होत तात्यांना म्हणाला, तात्या, आजवर आमदारानं आमचा वापर फक्त हाणामाऱ्याच करायसाठी करून घेतला आणि आज तोच आमदार काळ झालाय, काळ झालाय त्यो. त्याला उपकाराची जाणीव राहिली नाही. भैरूचे शब्द ऐकून तात्या अवाक झाले. भैरूला म्हणाले, भैरू, आमदाराशी असं काय बिनासलंय आणि ते तुझ्या जीवावर आलंय? तात्या, लई मोठी गोष्ट आहे, पण तुम्ही शब्द बाहेर कुठं बोलू नका असा. म्या आमदाराच्या कुत्र्यांशी तोंड द्यायला समर्थ आहे. असं म्हणून भैरूनं खिशातून एका नळीचं गावठी बनावटीचं पिस्तूल बाहेर काढलं आणि ते तात्यांच्या पुढं धरीत भैरू म्हणाला, हे हे हत्यार कायम संघ असतंय. म्या सावध आहे. कोण पण येऊ देत, त्यो माझ्या हातनं जिवंत जाणार नाही. असं म्हणून भैरूनं तात्यापुढं ते लाकडी मुठीचं पिस्तूल नाचवलं. ते पिस्तूल बघून तात्यांना धक्काच बसला. भैरू फार मोठ्या भानगडीत गुंतलाय हे त्यांनी वळखलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.